प्रफुल्ल वाघ, बरोबर आहे, त्यांनी माझं नाव घेतलं, सारिका बापूराव सोनवणे गायब आहेत किंवा त्यांना कोणी फरार केलेलं आहे. तर मी कुठेही गायब नाही, मी कुठेही फरार झालेली नाही आहे, मी तुमच्यासमोर आता बसलेली, बरोबर आहे. सगळ्यांसमोर मी आज आहे आणि सगळे लोक मला बघता पण आहे. मी Nashik मध्ये होती, Nashik मध्ये आहे आणि Nashik मध्ये राहणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी तो त्यांचा काय मनात भ्रम आला असेल तो त्यांनी तो क्लिअर करावा, हे मला मीडियाच्याद्वारे त्यांच्यापर्यंत मेसेज द्यायचा आहे. राहिला विषय, त्यांनी काल माझं नाव घेतलं सारिका बापूराव सोनवणे, जो काही न्यायालय प्रकरणी विषय माझा झाला होता 2023-24 मध्ये, तो आज रोजी न्यायालय प्रकरणामध्ये हायकोर्टामधून इंजंक्शनची नोटीस घेतलेली आम्ही, त्यात तो विषय आमचा क्लिअर झालेला आहे. गैरसमजुती काही प्रकार घडले होते ते निंबा शिरसाट आणि सारिका सोनवणेविषयी, तर माननीय हायकोर्टाकडनं आम्ही त्या ठिकाणी 164चा जबाबमध्ये कन्फेशन आम्ही त्या ठिकाणी क्लिअर केलेलं आहे. त्याच्यामुळे तो विषय आता काय नवीन नाही, वर्ष झाला त्या गोष्टीला. पण हे लोक जर आज माझं नाव घेऊन राजकीय आर्थिक काय असेल त्यांचं समथिंग त्यासाठी जर माझं नाव घेत असतील तर प्लीज माझी मेहरबानी, माझं नाव कुठेही त्यांनी घेऊ नये, कारण या ठिकाणी माझं नुकसान खूप होते, मानसिक नुकसान खूप होते. ऑलरेडी मी वर्षापासून मानसिक नुकसानात होती, आता कुठे बाहेर निघाली आहे आणि त्यात हे लोक जर वापस माझ्या नावाचा गैरवापर करून त्यांची जर ती पोळी भाजत असतील तर मला ते मान्य नाहीये. त्यांनी माझा कुठलाही विचार न केला नाहीये किंवा मला कुठलाही काही परवानगी त्यांनी माझं नाव वापरण्याची घेतली नाहीये. मी काय छोटीशी साधारण व्यक्ती आहे, आज शासकीय कर्मचारी आहे मी, म्हणून माझं नाव त्यांनी अशी पब्लिश करू नये. तर त्यांना एकच सांगणं आहे माझं, कालची जी चुकी केली ती वापस जर त्यांनी केली ही चुकी तर मी त्यांच्यावर आबरू नुकसानाचा दावा, मानहानीचा दावा मी टाकणार. हा माझा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि माझे वैयक्तिक काही वाद झाले असतील dindori प्रणित गुरुमाऊलींविषयी, तर तो आमचा एक परिवार आहे. स्वामी परिवारात मी होती, हाय आणि राहणारच आहे, त्याबद्दल नो डाऊट, कुणी घेऊ नका. स्वामी माझा आराध्य दैवत आहे आणि माऊलींना मी गुरु मानलेले आहे. जो काही मागचा विषय होता त्या विषयाबद्दल बऱ्याचशा मीडियावरती आलेले आहे, बऱ्याचशा गोष्टी प्रसारित झालेल्या आहेत, त्या गैरसमजुती झाल्या होत्या. होता मोठा इन्स्टंट बऱ्याच ठिकाणी मोठ्या मोठ्या ठिकाणी घडलेला आहे, तो माझ्याबद्दल बी घडलेला आहे. मी इथून मागेनच प्रेस कॉन्फरन्स घेणार होती, पण काही कारणास्तव मी घेऊ शकली नाही. मी शासकीय कर्मचारी आहे, पण आज रोजी मी या सगळ्या दबावातनं बाहेर निघाल्यामुळे मला ही प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागली. तर माझी एकच सांगणं ह्या सगळ्यांना आपल्या पत्रकार परिषद बंधूंच्या माध्यमातनं आणि ह्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातनं की सारिका सोनवणेविषयी कोणीही कारण नसताना तिचं नाव खराब करू नये. माझ्या परवानगीशिवाय तरी माझं नाव कोणी घेऊ नये.
आणि मोरे परिवाराला बदनाम करू नये हे पण माझं सांगणं आहे. कारण annasaheb more हे आजपासून हे स्वामी सेवेकरी नाही आहेत. मोरे दादांचं व्यासपीठ आज gurumaulींनी सांभाळलेलं आहे आणि त्यांचा वारसा पण हा पुढे असाच चालू राहणार आहे. त्याच्यामुळे annasaheb more कोण हे मला तुम्हाला जास्त सांगण्याची गरज नाहीये, पण त्यांच्याविषयी पण काही लांछन लावले गेले तर ते प्लीज कोणी लावू नका. जो मागचा विषय होता तो क्लिअर झालेला आहे, गैरसमजी सगळ्या गोष्टी आमच्या घडल्या आहे. मला एवढंच तुम्हाला मला सांगायचं. राहिला विषय पुढचा, आता कालच्या परवाच्या पण ठिकाणी काहीतरी गोष्टी घडल्या, मी तो बघितला त्या कोण हे समाज, हां, तर त्यांनी पण म्हटले की 3 महिला आहेत, माझ्याकडे अर्ज आलेला आहे आणि त्यांचे काही व्हिडिओ आलेले आहेत, फोटो आलेले आहेत. एक्झॅक्ट जर पुढे जाऊन माझं जर ते नाव घेत असतील सारिका सोनवणे पण यात आहेत, तर हा गैरसमज तुम्ही आत्ताच काढून टाका. त्यांच्यापर्यंत कोणी गेलेलं नाही आणि कोणी जाणार पण नाही, मी तर गेलेली नाही. तर उद्या त्यांनी माझं सुद्धा नाव घेऊ नये की सारिका सोनवणे विषयी किंवा annasaheb more विषयी हे नातं त्यांनी आमचं असं जोडू नये, असं माझं वैयक्तिक त्यांना सांगणं आहे.
ती अण्णा मोरे यांच्या विरोधात लैंगिक शोषणासंदर्भामध्ये 3 महिलांच्या तक्रारी आमच्याकडे प्राप्त झालेल्या आहेत. या संदर्भात सविस्तर पत्रकार परिषद मी घेणार आहे, पोलिसांकडे तक्रारी सुद्धा दाखल करणार आहे. आणखी काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त होत आहेत, त्यामुळं लवकरच मी Nashik ला सुद्धा जाणार आहे. परंतु दरम्यानच्या काळामध्ये सोनवणे नामक एका महिलेने Nashik मध्ये येऊन असं सांगितलेलं आहे की आम्ही कुठलीही तक्रार जी आहे ती केलेली नाही. तर आमच्याकडे सोनवणे नामक महिलेची कुठलीच तक्रार आलेली नाही. ज्या महिला आमच्याकडे आलेल्या आहेत त्यांची तक्रार जी रीतसर आहे ती पोलिसांकडे आम्ही देणार आहोत. मग जी महिला आमच्याकडे आलीच नाही ती महिला पत्रकारांना का अशा पद्धतीनं सांगत आहे? त्या महिलेचं म्हणणं आहे की याच्या आधी अण्णा मोरेंवर त्यांनी दबावापोटी जी आहे ती लैंगिक शोषणाची केस केलेली होती. मग कुणाचा दबाव होता? त्या महिलेने का ती केस केलेली होती? त्या महिलेला सुद्धा न्याय देण्यासाठी आता त्या तक्रारीच्या तळाशी मला जावं लागेल आणि सत्य समोर आणण्यासाठी त्याची चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी जी आहे ती मी Nashik पोलीस आयुक्त आणि एसपींकडे करणार आहे. आणि खरं सांगायचं तर याच्यामध्ये एखादी महिला जिचा काही संबंधच नाही, जे प्रकरण आम्हाला माहीतच नाही, अशा पद्धतीच्या महिला समोर आणून स्वतःचं पाप झाकण्याचं काम अण्णा मोरे का करतायत, हाही प्रश्न मला जो आहे तो मोरेंना विचारायचा आहे. आणि आमच्याकडे आलेल्या ज्या तक्रारी आहेत त्या वेगळ्या महिलांच्या आहेत. 3 तक्रारी आम्हाला प्राप्त झालेल्या आहेत, काही ऑडिओ आमच्याकडे आलेले आहेत, काही व्हिडिओ आलेले आहेत आणि लवकरच या संदर्भामध्ये सविस्तर पत्रकार परिषद मी घेणार आहे.
मित्रांनो, gurumauli annasaheb more यांच्याबद्दल मी सध्या तरी काहीही बोलणार नाही आणि या व्हिडिओच्या संदर्भामध्ये सुद्धा काहीही बोलणार नाही.
त्यांचा भक्त परिवार मोठा आहे, त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. आणि मित्रांनो, येथे Shree Swami Samarth यांचा कसलाही संबंध नाही. Shree Swami Samarth वेगळे आणि gurumauli annasaheb more वेगळे. आणि मित्रांनो, मठामध्ये नेमकं काय सुरू आहे हे आपल्यासारख्यांना माहितीही नाही, त्यामुळे विना पुरावा कोणीही आरोप करू नये. परंतु मित्रांनो, यात ज्या दोन वेगवेगळ्या क्लिप्स आहेत, एक आहे tripti desai यांची. tripti desai यांचं असं म्हणणं आहे की माझ्याकडे काही व्हिडिओ आलेले आहेत, फोटोज आलेले आहेत आणि लवकरच मी अजून क्लिअर व्हिडिओ मागवलेले आहेत आणि त्या संदर्भात मी पत्रकार परिषद घेणार आहे. आता tripti desai यांनी या सारिकाताईंचं किंवा सारिका सोनवणे यांचं नाव घेतलं नव्हतं आणि कोणीतरी एक पत्रकार परिषद घेऊन त्यांचं नाव घेतलं आणि त्यामुळे त्यांना खुलासा करावा लागला. त्यांचं प्रकरण त्या मिटलं असं म्हणत आहेत, परंतु त्यांनी बोलताना जे काही मुद्दे सांगितलेले आहेत त्यामध्ये त्या म्हणत आहेत की गैरसमजातून त्यांनी त्यांच्यावर किंवा सारिका सोनवणे यांच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल केले होते, तक्रार दाखल केली होती. आणि मित्रांनो, गैरसमजुतीमधून अशी तक्रार कोणीही कोणावर करेल का, आणि तीही एवढ्या मोठ्या रकमेची, आणि पुन्हा त्याची हायकोर्टामध्ये सेटलमेंट होते. आणि दुसरं म्हणजे tripti desai यांनी त्यांचं नावही घेतलं नव्हतं, तरीसुद्धा त्या शेवटी tripti desai यांचा उल्लेख करत आहेत की त्यांनी माझा उल्लेख करू नये आणि जर कोणी असं करेल तर त्यांच्यावर त्या मानहानीचा दावा दाखल करणार आहेत, असं सुद्धा त्यांनी उल्लेख केलेला आहे. आता मित्रांनो, येथे केवळ आरोप आहे, tripti desai यांचाही आरोप आहे आणि सारिका सोनवणे यांचं काय प्रकरण आहे हे सुद्धा आपल्याला पूर्णतः माहीत नाही. परंतु या सारिका सोनवणे यांच्या एक वर्षापूर्वीच्या न्यूज चॅनल्समध्ये अनेक बातम्या आहेत, त्याच्या अनेक लिंक तुम्हाला देता येतील. म्हणजे काही ना काही झालेलं आहे हे मात्र यातून निश्चित असं म्हणता येतं. मग ते सारिका सोनवणे म्हणतात त्याप्रमाणे गैरसमजातून झालेलं आहे का की मुद्दामहून झालेलं आहे, आता हे त्यांनाच माहिती. परंतु tripti desai यांनी याबाबत त्यांच्याकडे नेमके काय पुरावे आहेत आणि ते पुरावे खात्रीलायक आहेत का की मॉर्फ केलेले आहेत, कारण खात्रीलायक पुरावे असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण gurumauli हे काही साधारण व्यक्तिमत्व नाही आणि Shree Swami Samarth किंवा gurumauli यांना मानणारा मोठा वर्ग या महाराष्ट्रामध्ये आहे. कोणत्याही भक्ताच्या भावना दुखवता कामा नये, परंतु ठोस पुरावे असतील तर ते सुद्धा समोर येणं गरजेचं आहे. आणि जर असे ठोस पुरावे आणून जर कोणी मांडणी करत असेल तर Shree Swami Samarth भक्तांनी सुद्धा त्याचं स्वागत केलं पाहिजे, कारण सत्यापासून कोणीही पळता कामा नये. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.